अगोदर छेड काढली आणि नंतर भावाला जीवे मारण्याची धमकी देत व्हिडिओ कॉल करण्यास सांगितले. यानंतर व्हिडिओ कॉलचा स्क्रीनशॉट काढून तो व्हायरल करत बदनामी केली. यामुळे जांबरगाव येथील रहिवासी व इयत्ता 9वीमध्ये शिकणाऱ्या 15 वर्षीय अल्पवयीन मुलीने विहिरीत उडी घेत आत्महत्या केल्याची घटना शनिवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणात मुलीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार वैजापूर पोलिसात रोहित संजय साळवे राहणार चिंचडगाव व पियुष मिन्नाथ घुले राहणार जांबरगाव या दोघा संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार तालुक्यातील जांबरगाव येथील 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी ही शहरातील एका शाळेत 9वीमध्ये शिक्षण घेत होती. काही दिवसांपूर्वी या मुलीला शाळेत जाताना काही टवाळखोर तरुणांनी तिची छेड काढली होती. ही बाब तिने आपल्या भावाला सांगितली. यानंतर भावाने आपल्या दाजीसह सदरील तरुण काम करत असलेल्या रुग्णालयात जाऊन मुलाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र तेव्हा रोहित व अन्य एका अनोळखी व्यक्तीने त्यांना मारहाण केली व सदरील रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना बाहेर काढले. यानंतर मुलीच्या वडिलांना ही बाब कळाली. एक महिन्यापासून सदरील मुलगा हा आपल्या मुलीची छेड काढत असल्याचे फिर्यादी वडिलांना समजले. यानंतर त्यांना मुलीला पियुष याने शाळेतून घरी येत असताना रोहितला व्हिडिओ कॉल कर, अन्यथा तुझ्या भावाला ठार मारून टाकेन अशी धमकी मुलीला दिली असल्याचे देखील कळाले. या धमकीमुळे मुलीने आपल्या मामाच्या फोनवरून रोहितला व्हिडिओ कॉल केला. यानंतर रोहितने कॉल दरम्यान स्क्रीनशॉट काढले होते. पुन्हा एकदा पियुषने सदरील अल्पवयीन मुलीस तू जर रोहितला येऊन भेटली नाही, तुझे व्हिडिओ कॉल दरम्यान काढलेले स्क्रीनशॉटचे फोटो सर्व मित्रांच्या ग्रुपवर पाठवण्याची धमकी दिली. यानंतर मुलीने त्याला भेटण्यास नकार दिल्याने सदर स्क्रीनशॉटचे फोटो मित्रांच्या ग्रुपवर पाठवल्यामुळे मुलीची समाजामध्ये बदनामी झाली. यामुळे ती नैराश्यात गेली होती. याच विवंचनेतून तिने शनिवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास शेतातील विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. मुलीचा मृतदेह वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. तेव्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी यांनी तिला तपासून मृत घोषित केले. यानंतर नातेवाईकांनी आक्रमक होत जोपर्यंत पोलीस गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. यानंतर सायंकाळी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दोघा आरोपींनी अल्पवयीन मुलीची छेड काढल्याने मुलीने आत्महत्या केली, ज्यामुळे पोलिसात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अल्पवयीन मुलीची छेडछाड केल्याप्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत देखील कलमवाढ करण्यात यावी अशी मागणी प्रसंगी मयत मुलीच्या नातेवाईकांनी केली आहे. घडलेल्या दुर्दैवी घटनेत सदरील अल्पवयीन मुलीने नैराश्यातून आपली जीवनयात्रा संपवली. मात्र अशा घटना घडल्यास मुलींनी तात्काळ पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल करावी. पोक्सो कायद्यामध्ये पीडित मुलीचे नाव हे गोपनीय ठेवले जाते, ज्यामुळे मुलींची बदनामी होत नाही व अशी कृत्य करणाऱ्यांना कायद्यानेही शिक्षा होईल. यामुळे अशी घटना घडल्यास तात्काळ मुलींनी पोलिसात तक्रार दाखल करावी असे आवाहन मयत मुलीच्या नातेवाईकांनी केले आहे.
आज जांबरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे एक शेतकरी कुटुंबामध्ये नववीमध्ये शिकणारी मुलगी हिना विहिरीत तिचा जीव दिलेला आहे. त्याच्यामागं कारण असं आहे की ती ज्या शाळेत जात होती त्या शाळेत जाता येता जे काही टवाळखोर मुलं आहे, ते टवाळखोर मुलं तिला जे काही मानसिक शारीरिक जे काही त्रास दिला होता आणि त्याच्यामार्फत तिला ब्लॅकमेलिंग करून तिला तिचं जीवन जे असहाय्य केलं आणि ह्या गोष्टीची तिनं नातेवाईक किंवा आईवडील यांच्याकडं कोणाकडं तिची वाच्यता केली नाही व स्वतःचं आज सकाळी तिनं तिचं आयुष्य संपवून घेतलं. या घटनेबाबत आज वैजापूर पोलीस स्टेशन येथे आम्ही संबंधित आरोपींविरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे. संबंधित पोलीस स्टेशन यांनी आरोपींना अटक करून 306 व इतर कलम समाविष्ट केलेले आहे. परंतु मुलगी ही अल्पवयीन असल्यामुळे आमची पोलीस यंत्रणेला मागणी आहे की पोस्को कायद्याअंतर्गत व इतर संबंधित घटनेच्या आधारे योग्य ते कलम लावून तपास करावी ही आम्हाला पोलिसांकडून अपेक्षा आहे. तसेच इतर माता भगिनी ज्या काही मुली शाळेत जाता येता त्यांना जर असा टवाळखोरांचा काही त्रास होत असेल आणि त्या त्रासाला त्या जर पीडित झालेल्या आहे तर अशा सर्व बहिणींना, माता भगिनींना मी विनंती करतो की अशा घटनेबाबत शांत न बसता संबंधित पोलीस खाते यांच्याशी तक्रार करून आपले आईवडील, आपले भाऊ यांच्याकडं आपले जे काय त्रास होत असेल तर या त्रासाबाबत आपण त्यांना सांगा व याच्यातून मार्ग काढा. परंतु आज जे काय आमच्या दिदींना जी काही घटना, तिनं तिचं आयुष्य संपून घेतलं, कारण की हा जो काय त्रास आहे आपल्या समाजामध्ये बदनामी आईवडिलांची, नातेवाईकांची होऊ नये म्हणून या दिदीनं आज जे काय तिचं आयुष्य संपवलं. परंतु अशा घटना इतर ज्या काय माता भगिनी माझ्या ताई आहे यांनी त्यांच्या आयुष्यासोबत करू नये. संबंधित जे काय टवाळखोर आहे यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी. संबंधित पोलीस स्टेशन यांना निवेदन तक्रार देऊन पोलीस मार्फत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांना वचक निर्माण कशी करता येईल, परंतु आपण आपलं आयुष्य संपू नका असे आपल्या सर्वांना हात जोडून माझी विनंती आहे. त्याच्यातून मार्ग काढा आणि संबंधित व्यक्तींविरुद्ध गुन्हे दाखल करून यांना पोलीस खात्याची वचक तयार करा, हीच मी मागणी करतो आणि थांबतो.